नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी या विषयावरती सुंदर मराठी निबंध. वारकऱ्यांच्या मनातली भावना, वारकऱ्यांच्या मनातली भावना एकदा वहीत लिहायची ठरली, एकदा वहीत लिहायची ठरली. विठ्ठल विठ्ठल गजरात मग, विठ्ठल विठ्ठल गजरात मग, माझी पूर्ण वहीच भरली, माझी पूर्ण वहीच भरली. वारकऱ्यांच्या मनातली भावना एकदा वहीत लिहायची ठरली. विठ्ठल विठ्ठल गजरात मग, माझी पूर्ण वहीच भरली, माझी पूर्ण वहीच भरली. भारतीय संस्कृतीमध्ये एकादशीचे खूप महत्त्व आहे. वर्षभरात चोवीस एकादशी येतात, पण त्यातील सर्वात पवित्र एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. ही एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येते आणि या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांचे स्वरूप श्री विठोबा यांची विशेष पूजा केली जाते. महाराष्ट्रात या दिवशी पंढरपूरची वारी खूप प्रसिद्ध आहे. वारी म्हणजे भक्तीचा महापर्व.
संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या आळंदीतून आणि देहूतून निघून पंढरपूरकडे प्रस्थान करतात. लाखो वारकरी हरी विठ्ठल जय जय राम कृष्ण हरी अशा गजरात टाळ मृदुंगांच्या नादात चालत जातात. विशेषतः महाराष्ट्रात आषाढी एकादशीला फार मोठे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात लाखो भाविकांची गर्दी असते. या दिवशी वारकरी संप्रदायातील भक्त वारकरी वारी करून पंढरपूर येथे पोहोचतात. वारी म्हणजे एक भक्तीची चाल. नाचत गात टाळ मृदुंगांच्या गजरात जय हरी विठ्ठल म्हणत हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने जातात. संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने जातात. संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. अनेक दिवसांचा हा प्रवास भक्तिभावाने परिपूर्ण असतो.
या वारीत भक्ती, समर्पण, एकात्मता आणि साधेपणा यांचा सुंदर संगम दिसतो. या दिवशी भक्त उपवास करतात, मंदिरात जाऊन विठोबाची पूजा करतात, अभंग गातात आणि हरिपाठ करतात. विठ्ठल भक्तीने भारलेले हे वातावरण अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायक असते. ही एकादशी शयन एकादशी म्हणूनही ओळखली जाते. या दिवसानंतर विष्णू भगवान चार महिन्यांसाठी योग निद्रेत जातात, ज्याला चातुर्मास म्हणतात. त्यामुळे ही एकादशी धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाची आहे. आषाढी एकादशी ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती महाराष्ट्राच्या लोकजीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. भक्ती, शिस्त, समर्पण आणि एकात्मेत एकात्मतेचं दर्शन घडवणारा हा सण आपल्या मनात नवीन ऊर्जा आणि श्रद्धा निर्माण करतो.
जेव्हा दर्शनासाठी देवा, जेव्हा दर्शनासाठी देवा, तळमळ माझ्या उरी होते, तळमळ माझ्या उरी होते, मग आठवतो तुला डोळे मिटून, मग आठवतो तुला डोळे मिटून, अन मनाची पंढरी होते, अन मनाची पंढरी होते. जेव्हा दर्शनासाठी देवा तळमळ माझ्या उरी होते, मग आठवतो तुला डोळे मिटून, अन मनाची पंढरी होते, अन मनाची पंढरी होते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.